नमस्कार. नाशिक जिल्हा परिषद ही महाराष्ट्रातली पहिली जिल्हा परिषद अशी ठरलेली आहे की या जिल्हा परिषदेचे सी ओ आहेत, त्या सी ओ साहेबांनी एक सोहळा आयोजित केला होता. हा सोहळा काय होता? खूप वेगळ्या प्रकारचा सोहळा होता, पुनर्विवाह सोहळा होता. जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये त्यांनी जाहिरात दिली होती आणि असा सोहळा झाला होता पुनर्विवाह. पुनर्विवाह सोहळ्याला इतकी गर्दी जमली का शेवटी तो समारंभ त्यांना पोस्टपोन करावा लागला. का आता एवढी गर्दी झालेली आहे, मग त्यांनी ऑनलाईन सिस्टीम केलेली आहे, गर्दीच व्हायला नको. जिल्हा परिषदेचा आवार तुडुंब भरलं होतं नाशिक जिल्हा परिषदेचं. <laughs> असा पुनर्विवाह सोहळा होता. आपण हे लक्षात ठेवा, या सोहळ्याला नाशिकमधले नाही तर नाशिक जिल्ह्यातील विविध जिल्ह्यातील लोक तिथे हजर झालेले होते. वधूवर आलेले होते ज्यांना पुनर्विवाह करायचा होता. विवाहानंतर अनेक बाबतीमध्ये डिस्प्युट्स होतात, ते तुटत नाही होतो, त्यावेळेला पुनर्विवाह अनेकांचा होत नाही. हा पहिला शासकीय कार्यक्रम होता. या शासकीय कार्यक्रमामध्ये एकूण पुनर्विवाहासाठी चौऱ्याण्णव हजार नऊशे पंच्याऐंशी अर्ज आले होते.
हो हो.
साधी गोष्ट नाहीये, समस्या किती मोठी आहे. या चौऱ्याण्णव हजार पंचा नऊशे पंच्याऐंशी पैकी शहाऐंशी हजार पुरुष होते. महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातील नाशिक जिल्हा परिषदेमध्ये आलेले पुरुष या विवाह सोहळ्यामध्ये हजर झाले होते. झेडपीचे जे जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी आहे ओमकार पवार यांनी या प्रकारे पुढाकार घेतला होता. या विवाह सोहळ्यामध्ये एकोणनव्वद हजार तीनशे चौऱ्याहत्तर विधवा महिला आलेल्या होत्या. लक्षात घ्या, अनेक विधवा महिला आपल्याकडे आलेल्या आहेत, त्यांचा विवाह होत नाही, त्यांना विवाह करायचा असतो. अशा एकोणनव्वद हजार तीनशे सत्तेचाळीस विधवा महिला आलेल्या होत्या या सोहळ्यासाठी. आणि परित्यक्त्या महिला, परित्यक्त्या म्हणजे ज्यांच्या फॅमिलीमध्ये dispute झालेला आहे, ज्यांना पतीने टाकून दिलेलं आहे, ज्या खावटी वगैरे घेतात, ते वाद सुरू आहे, अशा महिला आल्या होत्या पाच हजार नऊशे अठ्ठावन्न. परित्यक्त्या महिला पाच हजार नऊशे अठ्ठावन्न आल्या होत्या. आणि याच्यामध्ये काही प्रौढ होते. अविवाहित महिला किती होत्या लक्षात घ्या, आपण हे लक्षात घ्या. आपल्याला जर लग्न करायचं असेल तर नाशिक जिल्ह्यामध्ये अविवाहित महिला किती आहे? सहाशे अठ्ठावन्न. आपण जिल्हा परिषदेत जा, त्यांची यादी घ्या. आपण जर विवाह इच्छुक असेल की त्या मेळाव्याला आपण हजर नसेल राहिलं तर सहाशे अठ्ठावन्न अविवाहित महिला होत्या. अनेक कारणाने त्यांचे dispute झालेला होता, पण त्यांनी नंतर न्यू मॅरेज केलेलं नव्हतं. या सहाशे अठ्ठावन्न अविवाहित महिला होत्या. या मेळाव्यासाठी सिन्नर, इगतपुरी, निफाड, येवला, नाशिक येथील मोठ्या प्रमाणात युवती युवक हजर होते. याच्यामध्ये या विवाह सोहळ्यामध्ये पुनर्विवाह जे होणार आहे त्याच्यामध्ये शासकीय स्कीम पण आहे. जर पुनर्विवाह झाला दोघांचा तर त्याच्यामध्ये शासनामध्ये जे मुलं होतात त्या मुलांना एक लाख रुपये विनाव्याजी देणार आहे. मुलांना एक लाख रुपये विनाव्याजी देणार आहे. आणि जे पती पत्नी आहे त्यांना तीस लाख तीन लाखापर्यंत रक्कम रुपये विनाव्याजी देणार आहे व्यवसायासाठी. ही भारी ही पण स्कीम आहे. आणि एक सांगायचं मला राहिलंच, याच्यामध्ये आपण विचार करत असेल नाशिक जिल्ह्यातील आणि इतर जिल्ह्यातील लोक इथे आलेले होते.
Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.